Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळी पूजन शुभ मुहूर्त ऑफिस, दुकान, फॅक्टरी व व्यापाऱ्यांसाठी कोणता आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. कार्तिक महिन्यातील अमावास्या ह्या दिवशी दिवाळी साजरी केली जाते. या दिवशी घराघरामध्ये श्री गणेश पूजन व लक्ष्मीपूजन केले जाते. यावर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी घराच्या व्यतिरिक्त दुकान, फॅक्टरी व कारखान्यामध्ये सुद्धा लक्ष्मी व गणेश पूजनाची पूजा केली जाते. ऑफिस, दुकान, फॅक्टरी व व्यापाराच्या ठिकाणी दुपारी पूजा करणे सर्वात चांगले मानले जाते. चला तर मग बघूया ऑफिस, दुकान, फॅक्टरी व कारखान्यासाठी लक्ष्मीपूजनाचा कोणता शुभ मुहूर्त आहे. दुकान, ऑफिस, कारखाना व व्यापाऱ्यांसाठीच्या जागेसाठी लक्ष्मीपूजन मुहूर्त. कारखाना व व्यापारी जागेसाठी लक्ष्मीपूजन मुहूर्त वीस ऑक्टोबर दुपारी तीन वाजून तीस मिनिटापासून ते पाच वाजेपर्यंत. प्रदोष काळ संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटापासून ते आठ वाजून अठरा मिनिटापर्यंत. वृषभ काळ संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटापासून ते नऊ वाजून तीन मिनिटापर्यंत. किसान, व्यापारी व विद्यार्थी कोणत्या वेळी दिवाळी पूजन करू शकतात? हिंदू पंचांगानुसार गृहस्थ, किसान व विद्यार्थ्यांसाठी दिवाळी पूजन वीस ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजून बत्तीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. नवीन व्यापारी लोकांसाठी दिवाळी पूजन शुभ वेळ संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटापासून ते सात वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. जुने व्यापारी लोकांसाठी दिवाळी पूजा वेळ रात्री तीन वाजून पंचवीस मिनिटापासून ते चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. दिवाळी दोन हजार पंचवीस निशिता काळ पूजा मुहूर्त. माता लक्ष्मी पूजन निशिता काळामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की ह्या मुहूर्तावरती माता लक्ष्मीची पूजा केल्याने तिचा वास कायम राहतो. वीस ऑक्टोबर निशिता काळ रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे. सिंह लग्न काळ सकाळी एक वाजून अडोतीस मिनिटापासून ते तीन वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.